मला एक दहा वर्षामध्ये एक करोड रुपयाचा म्युच्युअल फंड पोर्टफोलिओ क्रिएट करायचा आहे, यासाठी काय केलं पाहिजे असा एक प्रश्न वन ऑफ the तुमच्यापैकी कट्टर फॉलोअर्सनी मंगेशजीनी ऍक्च्युअली विचारलेला होता मला. तर या व्हिडिओमध्ये मी सविस्तरपणे तुम्हाला एक्सप्लेन करणार की म्युच्युअल फंड इन्व्हेस्टिंगच्या पहिल्या वर्षामध्ये, इन this केस वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये तुम्ही एक्झॅक्टली काय पावलं घेतली पाहिजे जेणेकरून तुमचाही असा एक मोठा पोर्टफोलिओ तुमच्या साईडला जर तुमचा निर्माण करायचा विचार असेल तर त्या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजे. ऑलराईट, व्हिडिओमधली इन्फॉर्मेशन जर तुम्हाला कुठल्याही लेवलला आवडत असेल तर एक माझं निवेदन आहे, लाईक व्हिडिओला करा आणि जमलं तर तुमच्या मित्रमंडळांपर्यंत आपला हा व्हिडिओ पोहोचवण्यास माझी मदतही करा. माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि investor as well as mutual fund मधला इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट शिकायचं असेल माझ्याकडनं तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे. लिंकवर क्लिक करून तुम्ही माझ्या टीमला सगळे डिटेल्स पाठवा, एक चोवीस तास तुम्हाला ते रिप्लाय करतील आणि माझी फ्री वेबिनार सिरीज तुम्ही त्यात जॉईन करून घेऊ शकता. ऍडिशनली जर तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टिंग करायचं असेल आणि माझं क्लायंट बनायचं असेल, माझी एक प्रायव्हेट क्लायंट ग्रुपची मीटिंग एक सहा एप्रिलला येते. ओके, आणि रेग्युलर बेसिसवरती तशी पण एक पंधरा दिवसांनी असतातच, पण येणारी सहा एप्रिलला येते. त्याला जर जॉईन करायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ओके हे टेलिग्राम चॅनलचा लिंक दिलेला आहे, या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या आणि तिकडे सगळे डिटेल इन्फॉर्मेशन दिली आहे की कसं तुम्ही माझं म्युच्युअल फंडचं क्लायंट बनून तुम्ही तुमची इन्व्हेस्टमेंटची जर्नी म्युच्युअल फंडमध्ये सुरू करू शकाल माझ्याबरोबर. ओके, तर चला व्हिडिओची आपण सुरुवात करूया आणि नीट स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे आपल्याला काय करायचं. सर्वप्रथम जसा क्वेश्चन विचारलेला आहे इन this केस मंगेशजीने, ऑलराईट, मला म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे, कोणत्या फंडमध्ये इन्व्हेस्ट करावी आणि पुढील दहा वर्षामध्ये माझं एक करोडचं पोर्टफोलिओ बनवायचं आहे. Alright, so in this case सर्वप्रथम खूप महत्वाची गोष्ट आहे की आपल्याला तुम्हाला पहिलं तर आयडेंटिफाय करा की तुमचा ऍक्च्युअल मध्ये गोल काय, या पैशाला घेऊन तुमचा गोल काय. ऑलराईट, मला दहा वर्षामध्ये तो पैसा एक करोड रुपये कशाला पाहिजे? घर बांधायला पाहिजे, घर विकत घ्यायला पाहिजे, मे बी ते घराची किंमत एक कोटीच्या जागी दोन कोटी झाली तर. सो त्यामुळे नीटपणे तुमचा गोल पहिले डिफाईन करा की ते त्या पैशाला घेऊन तुम्हाला एक रोल्स रॉयस गाडी घ्यायची आहे, तुम्हाला एक घर घ्यायचं आहे, की तुम्हाला तुमच्या मुलांसाठी काय परदेशी पाठवण्यासाठी काही पैसे ठेवायचे आहेत, की फॉर that matter तुम्हाला रिटायरमेंट घेऊन लवकरात लवकर जग फिरायला सुरू करायचंय. गोल आयडेंटिफाय पहिला करायचा. ओके, गोल आयडेंटिफाय केल्यावरती सेकंड गोष्ट आपल्याला करायची आहे ती म्हणजे आपल्या वयाप्रमाणे, ओके, आपल्या वयाप्रमाणे आणि आपल्या इतर कमिटमेंट्स प्रमाणे आपण किती रिस्क घेऊ शकतो हे स्वतःला विचारायचंय.
ओके, आता ह्याच्यामध्ये महत्वाचं जे आपण जे पण महिन्याची आपण सेव्हिंग जी करतो, ओके, महिन्याचं जे पण तुम्ही सेव्हिंग्स करणार त्या सेव्हिंग्स मधले किती पर्सेंटेज तुम्ही म्युच्युअल फंड्स मध्ये इन्व्हेस्ट करू इच्छित असा हे तुम्ही पहिले नोंद करावी. कारण कसं आहे की ट्रेडिशनली आपला माइंडसेट असतो की मला डेट, मला एफ डी मध्ये एवढा पैसा लागला पाहिजे, माझा इन्शुरन्स एवढा हप्ता कापला जातोय, माझा हेल्थ इन्शुरन्स आहे, ऑलराईट, माझा काही मुलाबाळांच्या नावावरती मी काहीतरी सेव्हिंग स्कीम्स पोस्टामध्ये सुरू केलेल्या आहेत, राईट. सो ते सगळं सेव्हिंगचं कंपोनंट आहे. ते सेव्हिंगच्या एक्झिस्टिंग गोष्टी सगळं गेल्यावरती तुमच्याकडे किती पैसा आहे जो तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये लावू इच्छितात हे तुम्ही स्वतःला एक उत्तर द्यायचं. कारण म्युच्युअल फंड कसं आहे, वन टाइम गोष्ट नाहीये, हा दर महिन्याचा हप्ता तुमच्या अकाउंटमधनं तुम्हाला द्यायला लागणार आहे मार्केटसाठी किंवा इन्व्हेस्टमेंटसाठी. सो ह्या प्रश्नाचं उत्तर द्या, तुम्ही किती टक्के ऑफ the savings, मी टक्क्यांमध्ये का बोलतोय नाही की रुपयांमध्ये, कसं आहे की कारण तुम्ही आता वयाचे पंचवीस असाल, पस्तीस असाल, एफ डेफिनेटली दरवर्षी तुमची काही ना काही सॅलरी इन्क्रीमेंट किंवा ओव्हरऑल आपली पैशाची इन्क्रीमेंट तुमची होत असणारच आहे. सो त्यामुळे ते पर्सेंटेज फिक्स ठेवलं तरी काय प्रॉब्लेम नाहीये. आयडियली जर तुम्ही म्हणाल की महेश तू बोल किती मी लावू शकतो, इन this case savings मधला जो पण तुमचा सेव्हिंग्स मधला जो पण तुमची सेव्हिंग सुरू त्यामध्ये ऍटलिस्ट थर्टी पर्सेंट पैसा, ओके, ऍटलिस्ट थर्टी percent पैसा तुम्ही तुमच्या म्युच्युअल फंडमध्ये तरी लावला गेला पाहिजे. ओके, हे झालं. So in other seventy percent तुम्ही ऑलरेडी डेट किंवा अशा चांगल्या याच्यामध्ये लावताय, सो थर्टी पर्सेंटची रिस्क तुम्ही बिंदासपणे घेऊ शकता. ओके, जर तुम्ही अजून अग्रेसिव्ह असाल तर फॉर्टी पर्सेंट, अजून अग्रेसिव्ह असाल फिफ्टी पर्सेंट, अजून अग्रेसिव्ह असाल तर सिक्स्टी पर्सेंट. पण माझ्या मते six thirty to sixty percent, okay, not more than sixty ideally माझं सजेशन राहील. पण करिअरच्या जिकडे तुमची करिअर ग्रोथ चालू आहे, तुमचा संसार चालू आहे, ह्याच्यामध्ये थर्टी मिनिमम आणि सिक्स्टीच्या रेंजमध्ये तुम्ही ठरवा तुमच्या सेव्हिंग्स मधला कंपोनंट तुम्ही म्युच्युअल फंडला किती द्याल. ओके, हे उत्तर आलं तुमच्याकडे. आता ह्याच्यानंतर विचार करायचा आहे की आपण अजून काही रिस्क ऍसेट्स आपल्याकडे आहेत का. इन this केस आता मी स्टॉक्समध्ये पण पैसे लावतो प्लस म्युच्युअल फंडमध्ये पण पैसे लावतो. Alright, so in this case माझ्या क्लायंट्सला माझी काय ऍडवाइस असते तेही तुम्हाला सांगतो. ओके, मी म्हणतो की जर तुम्ही स्टॉक्समध्ये ट्रेडिंग करत असाल, स्पेसिफिकली जे स्टॉक्समध्ये ट्रेडिंग करत असाल, जर तुम्ही स्टॉक्समध्ये जर ट्रेडिंग करत असाल ना तर इन that केस माझं बेस्ट असतं की स्टॉक ट्रेडिंग जर करायची असेल तर अल्ट्रा लार्ज कॅप कंपनीजमध्ये काम करा. मग ते म्हणा सर स्मॉल कॅपमध्ये तर मेन ग्रोथ असते, पण माझं म्हणणं असतं की स्मॉल कॅप कंपनी जवळजवळ साडेचार हजार कंपनीज मार्केटमध्ये जवळजवळ स्मॉल कॅपच्या आहेत. तुम्ही या साडेचार हजार कंपनी ट्रॅक ठेवणार तरी कसं ठेवणार?
त्यापेक्षा इन this केस ते डोकं कुठला स्टॉक पिक करायचा, कुठला स्टॉक बाय करायचा, कुठला स्टॉक सेल करायचा, हे सगळं डोकं जे पण हेडेक आहे ते आपण आउटसोर्स करूया. कोणाला आउटसोर्स करूया? एका म्युच्युअल फंड मॅनेजरला. सो इन this केस जर तुम्ही स्टॉक्समध्ये प्युअरली स्टॉक्समध्ये पण इन्व्हेस्टिंग करत असाल आणि म्युच्युअल फंडमध्ये तुम्हाला इन्व्हेस्टिंग जर करायला सुरू करायचं असेल तर ideally logically small cap funds ideally तुमचं प्रेफरन्स असलं पाहिजे, कारण तुम्ही बाय डिफॉल्ट लार्ज कॅपमध्ये तुम्ही स्वतःचे पोझिशन तुम्ही क्रिएट केलेले आहेत आणि लार्ज कॅप स्टॉक्समध्ये डायरेक्टली ट्रेड केल्यामुळे तशी तेवढी काही भीती वाटत नाही आणि उलट खाली पडले तर आपण एव्हरेजही आपण बिनधास्तपणे करू शकतो. पण स्मॉल कॅपचा पसारा जर एवढा झाला तर तुम्ही हँडलच तुम्हाला पोर्टफोलिओ करता येणार आणि तुम्ही स्वतः म्युच्युअल फंड मॅनेजर बनून जाल. सो आयडली जर तुम्ही स्टॉक्स करत असाल तर आयडली स्मॉल कॅप म्युच्युअल फंड्सवरती फोकस देणं गरजेचं आहे. हा, जर तुम्ही स्टॉक्स करतच नसेल तर मग बॅलन्स पोर्टफोलिओ क्रिएट करणं गरजेचं आहे. त्यामध्ये एक लार्ज कॅप पण असलं पाहिजे आयडियली म्युच्युअल फंड, आणि त्याबरोबर बॅलन्समध्ये रिस्कच्या हिशोबाने स्मॉल कॅप पण असलं पाहिजे. आता हे बॅलन्स कसं असलं पाहिजे तुमच्या एज फॅक्टरवरती खूप डिपेंडंट आहे. ओके, तर ह्याचा काय असं काय सेट रूल असं नाहीये, पण let's say सेफ्टीच्या हिशोबाने तुम्हाला वाटत असेल नाही बाबा मला mutual fund as a product माझ्यासाठी नवीन आहे, तर आयडियली लार्ज कॅपमध्ये फोकस करायचा. सत्तर टक्के पोर्टफोलिओ मे बी लार्ज कॅपमध्ये असू शकतो, thirty percent portfolio may be तुम्ही तुमच्या स्मॉल कॅपमध्ये तुम्ही ठेवू शकता. ओके, सो अशा प्रकारे हे बायफर्केशन पण तुम्ही करू शकता. जर प्युअरली असाल तर इन this case large आणि स्मॉलमध्ये, स्मॉल कॅप्समध्ये तुम्ही बायफर्केशन तुम्ही तुमच्या डिसिजन प्रमाणे तुम्ही घेऊ शकता. ओके, हे झालं. आता आपल्याला आयडिया आली की आपण कुठल्या टाईपचे फंड, कुठल्या टाईपचे सेक्टर्समध्ये किंवा कुठल्या टाईपचे टाईप ऑफ फंड्समध्ये घ्यायचा. आता फर्दर क्वेश्चन असतं की ओके हे सगळं तर ठीक आहे, पण आता मला जर म्युच्युअल फंड सिलेक्ट करायचं असेल तर काय करायचं? हे बघा, म्युच्युअल फंड सिलेक्शनसाठी ना सर्वप्रथम मी तुम्हाला बेस्ट गोष्ट, सिम्पल गोष्ट मी तुम्हाला म्युच्युअल सिलेक्ट कसं करायचं एक म्युच्युअल फंड. ओके, एकदम सिम्पल. ऑलराईट, म्युच्युअल फंडमध्ये मित्रांनो ऑलरेडी ना नॉर्मली ओके आयडियली दहा ते बारा स्टॉक्स पासून एक सत्तर ऐंशी स्टॉक्स पण असतात एका फंडामध्ये. ओके, नंबर ऑफ स्टॉक्स जर कमी असतील, ओके, काही काही फोकस फंड नावाचे फंड असतात त्यामध्ये दहा ते वीस स्टॉक्स असतात. आयडियली मग ते मी जर सजेस्ट करेन in this case mutual fund आपण का घेतोय, डिव्हर्सिफिकेशनसाठी घेतोय, राईट? फोकससाठी तर घेत नाहीये. फोकस करायचं असेल तर मीच माझं ट्रेडिंग करेन, मीच माझी त्या दहा पंधरा स्टॉक्समध्ये काम करेन. सो ऑन अदर हँड जर मला म्युच्युअल फंडमध्ये जायचंय तर आयडियली मी बघेन माझ्या म्युच्युअल फंडमध्ये किमान एक थर्टी स्टॉक्स तरी आहे का त्या पोर्टफोलिओमध्ये, त्या म्युच्युअल फंडमध्ये. सो मला डिव्हर्सिफिकेशन मिळते, मला सेफ्टी मिळते, कुठल्या एका फंडामध्ये काही प्रॉब्लेम नाही. आता रिसंट काही मी न स्टॉकचं नाव घेता मी तुम्हाला सांगतो काय, एक एक असा म्युच्युअल फंड होता ज्यांनी एका ज्वेलरी सेक्टरच्या शेअरमध्ये भरपूरसा पोझिशन क्रिएट केलेली होती.
दहा ते बारा टक्के पोझिशन अप्रॉक्सिमेटली त्या एका फंडामध्ये होती आणि कॉन्सन्ट्रेटेड पोझिशन. आणि तो आणि त्यामुळे काय झालं की एक न्यूज आली, त्या न्यूजमध्ये तो फंड एवढा बेकार पडला, एवढा बेकार पडला कम्पेअर टू अदर, म्हणजे डबल हिशोबाने पडला. आणि हे का झालं? कारण कॉन्सन्ट्रेटेड फंड होतं, दहा ते बारा स्टॉक्स, मॅक्सिमम वीस स्टॉक्स होते त्या फंडमध्ये. सो त्यामुळे जर इन this case जर थर्टी स्टॉक्स असते किंवा थर्टीपेक्षा जास्त स्टॉक्स असते, म्हणजे इन अदर वर्ड मॅक्सिमम तीन ते साडेतीन टक्के वेटेज असणार. सो त्यामुळे सिलेक्शनच्या वेळी बघायचं की पोर्टफोलिओमध्ये ते ऍटलिस्ट एक थर्टी प्लस स्टॉक्स आहे का. ओके, हा पॉईंट नंबर वन. सेकंड गोष्ट बघायचं, थर्टी थर्टी प्लस स्टॉक्स येते, स्टॉक्स थर्टी प्लस आहेत का. ओके, सेकंड गोष्ट एयुएम बघून घ्यायचा का. फंड जेवढा मोठा फंड आहे एयुएम तेवढा चांगला. मित्र मित्रांनो एक तुम्हाला गोष्ट सांगतो, चीता आणि हत्ती. ओके, चीता आणि हत्ती जागेवरती कोण युटर्न मारेल? कोण युटर्न मारेल? कमेंट सेक्शन मध्ये टाका. ऑफकोर्स <laughs> लॉजिकल आहे, चीता कमेंट पण करायची गरज नाही, चीता चीता टर्न मारेल, राईट. सो जर तुम्ही असं पन्नास हजार करोड साठ हजार करोडचा जर तुम्ही फंड घेतला, ओके, आणि जर त्या फंडाला काही युटर्न जरी मारायचं असेल किंवा एका स्टॉकमध्ये एक्झिट जरी करायचं असेल, तोच त्या त्या स्टॉकला पूर्ण क्रॅश करून टाकेल किंवा तोच त्या स्टॉकमध्ये सेलिंग राहील. हेच एक्झाम्पल रिसेंटली परत झालेलं होतं. रिडम्पशन प्रेशर आलं, रिडेम्पशन प्रेशर आल्यामुळे त्या फंडाला ते काही एक दोन जे मेजर स्टॉक त्यांनी होल्ड केले होते त्याच्यावर कंटिन्युअसली सेलिंग त्यांना करत राहायला लागलेले होते आणि ह्याच्यामुळे दुसऱ्यांची वाट. सो त्यामुळे फंड साईज प्युअरली बघायची नाही, आपल्याला बघायचं ऑफकोर्स एक रेंजमध्ये बघायचं की बाबा तीन ते चार हजार कमीत कमी हजार, तीन ते चार हजार म्हणजे चार हजार करोडमध्ये बोलतोय. सो तीन ते चार हजार खालच्या साईडला ते अपर साईड मे बी तीस एक हजार करोड पर्यंत या रेंज मधला आपण फंड बघायचं. तर एयुएम साईज जी आहे तर ideally three K to maybe thirty K या रेंजमध्ये आपण आयडली बघायचं की बाबा फंड साईज आहे. कारण आता विचार, जस्ट एक परत सिम्पल एक्झाम्पल देतो तुम्हाला. जर एक पन्नास हजार कोटीचा करोडचा फंड आहे, ओके, स्मॉल कॅप फंड आहे, आहेत हा बरेचसे असे फंड. सो ह्या फंडांमध्ये जर ह्यांना स्मॉल कॅपमध्ये पैसा लावायचा असेल तर लावू शकतील काही लोक, किंवा तेच त्या स्टॉकला आपले चालवत होते, फंडामेंटल नाही आहेत तरी. सो त्यामुळे मित्रांनो फोकस करायचं आहे की आपल्याला ह्या रेंजमध्ये बघायचं three K to three thousand K आणि त्याप्रमाणे त्या स्टॉक्सला घ्यायचं. आणि ऑफकोर्स लोकांना भीती वाटते तीन हजार करोड फंड किंवा हजार करोड फंडामध्ये काय असणार. मित्रांनो पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो की सगळे म्युच्युअल फंड भारतामधले स्ट्रिक्टली रेग्युलेटेड आहे सेबीच्या थ्रू, स्ट्रिक्टली रेग्युलेटेड आहे सेबीच्या थ्रू. त्यांना काही पण अशा तशा गोष्टी त्यांना करायला मिळत नाही, कारण रेग्युलेशन एवढं स्ट्रॉंग आहे. आपली इंडियाचं रोबस्ट इकॉनॉमी रेग्युलेशन असल्यामुळे सगळं त्यांना डिस्क्लोजर आणि एक्सटर्नल रेग्युलर बेसिसवरती ओपन एंडेड फंड्सना करायला लागतं. सो त्यामुळे माझ्या मते कुठलाही फंड जरी तुम्ही घेतला ना, साईज बघून तुम्ही डिसिजन घेऊ नका.
उलट माझं तर असं मत आहे की ह्या रेंजमध्ये तीन ते तीस हजारच्या रेंजमधले फंड जर बघितले ना तर ऍक्च्युली आपल्याला व्यवस्थितपणे चांगल्या क्वालिटीचे स्टॉकचा पोर्टफोलिओही मिळू शकतो. सो त्यामुळे हे आणि इक्विटीला सांगतोय मी, हे डेटला अप्लाय नाही होत एखाद्या वेळेस, पण इक्विटीला सांगतो. इक्विटी म्युच्युअल फंड्समध्ये स्पेसिफिकली हा एक एम रेंज मी बघेन. ओके, हे झालं. ह्याच्यानंतर मी बघणार की फंडमध्ये टी आर रेशिओ काय आहे. ओके, टी आर रेशिओ म्हणजे टोटल एक्सपेन्स रेशिओ, कारण शेवटी तो फंड मॅनेजरला त्याचा पगार द्यायचा आहे, फंड मॅनेजरला त्याचे एक्सपेन्सेस बघायचे, फंड मॅनेजरला आमच्यासारख्या डिस्ट्रीब्युटरला कमिशन्स द्यायचे आहेत. ऑलराईट, हे सो ह्या सगळ्या बघून त्यांचा टी आर रेशिओ सरासरी झिरो पॉईंट टू पर्सेंट पासून ते टू पर्सेंटच्या घरामध्ये असतो. ओके, या रेंजमध्ये असतो. परत सांगतो, नुसतं टी आर रेशिओला बघून पण डिसिजन घ्यायचा नाही हा. कारण तुम्ही म्हणा की अरे मी मला जर कोणी मी जर म्हणाला की हे घे माझे पैसे घे, ओके पैसे घे, मला टेन्शन देऊ नको, मला वर्षाला पंधरा टक्के रिटर्न जरी भेटलं आणि त्यासाठी तू दीड टक्का जरी चार्ज करत असेल, मला काय फरक पडतोय, माझा तर पैसा वाढतोय ना, तू पण खा मी पण खातो. मोठ्या लोकांचा असा विचार असतो. छोट्या लोकांचा कसा विचार असतो, अरे दहा रुपये माझे कट होतील, माझे दोनशे रुपये माझे डीमॅट मला चार्ज मारता येईल, कशाला या गोष्टी करू एक्स्ट्रासाठी. ती लोक कधी अमीर होणार नाहीयेत. ओके, स्पेसिफिकली जेव्हा आपण फीस देतो, प्रोफेशनल फीस देतो तेव्हा. सो प्रोफेशनल फीजला घेऊन in this case T E R ratio professional fees आहे. ओके, प्रोफेशनल फीजला घेऊन आपण ऍक्च्युली माझं स्ट्रॉंग सजेशन राहील की त्याच्याकडे जास्त एवढं फोकस द्यायची गरज नाहीये. नाही तर तुम्ही म्हणाले सगळे मग स्वस्तातले झिरो पॉईंट टू ला इंडेक्स फंड मिळतात, पण इंडेक्स फंड घेऊन फायदा काय मग, मी तर डायरेक्टली मग मी ईटीएफच घेईन ना, म्युच्युअल फंडमध्ये का पैसे लावेन मग. सो त्यामुळे टी आर रेशो ठीकठाक आपलं बघितला तरी चालेल, नाही बघितला तरी काय प्रॉब्लेम नाही, हे माझं सजेशन स्ट्रॉंगली राहील. ओके, आता ह्याच्यानंतर फोर्थ आणि सर्वात महत्वाचा पॉईंट असला पाहिजे तो म्हणजे माझा जो फंड आहे, ओके माझा जो फंड आहे वर्सेस निफ्टी आउट परफॉर्म करतोय की नाही. कारण निफ्टी हा बेंचमार्क आहे, भारताचा बेंचमार्क आहे. बारा टक्क्यांनी जर निफ्टी, तेरा टक्क्यांनी निफ्टी जर वाढत असेल तर माझा फंड त्याला बीट करतोय का? कारण तो बीट करत नसेल तर मी कशाला लावू एक्स्ट्रा फंडमध्ये पैसा. सो इन this केस ते चार्ट्स तुम्हाला सगळ्या साईट्सवरती अवेलेबल असतात. ओके, की हा इन this केस जर हा फंड आहे त्याचा चार्ट आउट परफॉर्म करतोय की अंडर परफॉर्म करतोय, कुठल्याही साईटवरती प्रत्येक साईटवरती अवेलेबल असतो. सो अशा प्रकारे फंड वर्सेस निफ्टीमध्ये आपला जो फंड मी जो विकत घेत आहे तो निफ्टीला आउट परफॉर्म करतोय का? जर निफ्टीला आउट परफॉर्म करतोय ओके तर मला काही प्रॉब्लेम नाही. आणि हे वरचे ए बी सी पॅरामीटर्स मधले most of the parameter, mainly A आणि बी पॅरामीटर्स जर माझ्या पॅरामीटरवर बसत असतील तर डेफिनेटली मी ह्याच्यामध्ये काम करायला सुरू करेन.
ओके, सो फंड वर्सेस निफ्टीमध्ये फंडनी त्या आउट परफॉर्म केलं पाहिजे. ओके, आता हे सगळं झालं की फंडचं सिलेक्शन. आता स्ट्रॅटजी एक्झिक्युशन कशी करणार, ऍक्च्युअल स्ट्रॅटजी एक्झिक्युशन आपण कशी करणार आहे हे पण मी तुम्हाला आता सांगतो या व्हिडिओमध्ये. पहिलं तर पहिलं लक्षात ठेवा की आपल्याला हे सगळं जेव्हा करत असू ना, त्या महत्वाची गोष्ट म्हणजे आपली जी आहे ना ती मनी मॅनेजमेंट स्ट्रॅटेजी तुम्ही काय ठेवणार आहे. ऑलराईट, सो हे पटकन मी एक घेतो, टेक्स्टचा बॉक्स घेतो. सो इथे घेऊया टेक्स्टचा box. So money management strategy तुम्ही काय ठेवणार आहे. ओके, इथे ऑलरेडी तुम्ही डिफाईन केलेलं आहे सेव्हिंग्समधचा किती टक्का. सो ह्याच्यामध्ये ना म्युच्युअल फंडमध्ये अगेन हे विथ रिस्पेक्ट टू मी माझे क्लायंट्स बरोबर करतोच ऑलरेडी, पण तुम्हालाही मी सांगतो, म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करताना एक सिप ठेवायची, ॲज वेल ॲज आपल्याकडे लमसम टाकायचं पण ऑप्शन असलं पाहिजे. मनी मॅनेजमेंट एक्सप्लेन करतो तुम्हाला. एक सिप ठेवली तरी चालेल, पण त्याबरोबर मनी मॅनेजमेंट पण असेल तर अजून चांगली, लमसम जरी ठेवलं तर अजून चांगली गोष्ट. कारण काय आहे की ओव्हरऑल मार्केट असं वर जातं, ओव्हरऑल मार्केट नव्वद टक्के टाइम्स वरच असतं, दहा टक्के टाइम डाऊन असतं. पण त्या दहा टक्के टाइममध्ये पण पैसे लावणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला लमसमचे ऑप्शन असणं तुमच्याकडे गरजेचं आहे. सो सिप पण गेली पाहिजे, लमसम पण गेलं पाहिजे. ओके, ही झाली तुमच्या मनी मॅनेजमेंटची गोष्ट. आणि फायनली आणि लास्ट सर्व सर्वात महत्वाचा पॉईंट मी तुम्हाला सांगतोय, ओके, डेटा सांगतो. जर कुठलाही म्युच्युअल फंड इन्व्हेस्टर जर मार्केटमध्ये अप्स अँड डाऊन्स मध्ये किमान तीन वर्ष जरी टिकून राहिला, किमान तीन वर्ष जरी टिकून राहिला ना, तर मित्रांनो इन that केस तो माणूस आयुष्यभर म्युच्युअल फंडमध्ये टिकून राहणार, आयुष्यभर म्युच्युअल फंडमध्ये टिकून राहणार. सो पहिल्या तीन वर्षाची जी सिप जी तुम्ही प्लॅन करणार आहात, एक्झाम्पल एका व्यक्ती म्हणाला चल ना मला म्युच्युअल फंड ट्रायच करायचं आहे ना, ट्राय करणार ते हजार रुपये महिन्याला लावतो, मला काही फरक पडणार नाही, कारण मे बी हजार रुपयाचा मी पिझ्झा खातो की हजार रुपयासाठी मी मॉलमध्ये जाऊन खर्च करतो. हजार रुपये गुणिले छत्तीस हप्ते, छत्तीस हप्ते तुम्ही देऊ शकतात का? ऑफकोर्स कोणी भारतीय देऊ शकतो, जो कमवत असेल तो शंभर टक्के देऊ शकतो. जर ती कमिटमेंट जर तुम्ही तुम्हाला पहिलेच देता घेत असाल, पहिली तुमची म्युच्युअल फंड सिप मारायच्या आधी, तर शंभर टक्के तुमच्या आयुष्यभराची म्युच्युअल फंड इन्व्हेस्टिंग जी आहे ना, एक कोटीचा पोर्टफोलिओ तुम्हाला करून देईल किंवा त्याच्यापेक्षा जास्तही करून देईल. कारण कसं आहे की सहा तीन वर्षाची ही सवय जर तुम्हाला लागली ना, तर तुम्ही म्युच्युअल फंडच्या प्रेमात पडणार. तुम्हाला ओव्हरऑल कळतं की मार्केट अप अँड डाऊन मध्ये पण मला काही प्रॉब्लेम होत नाहीये आणि स्लोली अँड स्टेडीली तुम्ही ह्या इन्व्हेस्टमेंटच्या गोष्टीमध्ये, म्युच्युअल फंडच्या गोष्टीमध्ये तुम्हाला प्रेमात पडाल. ऑलराईट. आणि एनिवेज हे बघा, ह्या गोष्टी एक तर तुम्ही डायरेक्टली करू शकतात, परत मी सांगितल्याप्रमाणे डायरेक्ट पण करू शकतात कमिशन वाचवण्यासाठी, म्हणजे फीज आणि थोडी कमी होऊन जाते.
पण इन this केस परत एक तुमच्या आयुष्यामध्ये एक एक कोणतरी व्यक्ती लागतो तुम्हाला पुश करायला, तुमच्या मागे लागायला. जसा आपला इन्शुरन्सवाला असतो माणूस, आपले पोस्टवाले असतात, राईट, ह्या पतपेढीवाले लोक येऊन घरी येऊन पैसे घेऊन जातात. सो सिन्स हे लोक तुमच्या अवतीभोवती असतात म्हणून तुम्हाला थोडासा एक पुशिंगवाला एक व्यक्ती असतो. Okay, at the same time as a mutual fund distributor, alright, knowledge पण आम्ही सिन्स या मार्केटमध्ये असल्यामुळे आम्हाला सगळ्या गोष्टी माहितीच असतात. सो त्याचा एक ॲडिशनल बेनिफिट मिळतो की आयडिया तुम्हाला देण्याच्या हिशोबाने की बाबा इन्सिडेंटल ॲडवाईस आम्ही त्याला म्हणतो की बाबा ह्या सेट ऑफ फंड्समुळे तुमचे ह्या गोष्टी किंवा ह्या सेट ऑफ म्हणजे लार्ज कॅप, स्मॉल कॅप किंवा काही फ्लेक्सी कॅप किंवा काही असे ज्या पण गोष्टी आहेत त्याच्यामुळे तुमचा जो गोल जो तुम्ही ठेवलेला आहे इन this केस तो अचीव्ह होऊ शकतो. मित्रांनो, परत सांगतो, जस्ट मी म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर आहे म्हणून बोलत नाहीये, बिझनेस सुरू केला म्हणून असं बोलत नाहीये, पण कोणाकडेही जावा तुम्ही डिस्ट्रीब्युटरकडे, पण एक चांगला डिस्ट्रीब्युटर असेल ना, तुम्ही ते एक टक्क्याच्या कमिशनसाठी जो तो कमवतो त्याच्याकडे बघू नका. मोठी लोक ह्या गोष्टीकडे बघत नाही. जी खरीच मोठी करोडो रुपये कमवणार ना लोक, त्यांची इन्कम आहे, त्यांच्याकडे प्रत्येकाकडे काय प्रत्येक गोष्टीला ऍडवायझर असतो, तो खुश असतो त्याला हे पैसा एक टक्का हसत खेळत द्यायला, कारण त्याला माहिती आहे की मला माझ्या डोक्याला टेन्शन नाही, तो हेडेक घेतोय आणि मला सगळी इन्फॉर्मेशन देतोय, तर मला काही प्रॉब्लेम नाही. सो अशासाठी जर तुम्हाला खरंच जर म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टिंग सुरू करायची असेल, ऑलराईट, आणि मी ॲज अ डिस्ट्रीब्युटर तुम्हाला पाहिजे असेल तर ऑफकोर्स तुम्ही रीच आउट करू शकतात मला. ऑलराईट, माझ्या प्रायव्हेट क्लायंट ग्रुपची मीटिंग परत सहा एप्रिलला येते. कसं जॉईन करायचं व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे टेलिग्राम चॅनलचं. या टेलिग्राम चॅनलच्या लिंकवरती क्लिक करून टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या आणि मला तिकडे सगळं मेसेज दिलेला आहे काय काय गोष्टी करायला लागतील तर ते तसे करून घ्या आणि माझी टीम तुम्हाला लगेच रीच आउट करेल. आणि मी अपेक्षा करतो की जास्तीत जास्त मराठी माणसांचा पोर्टफोलिओ म्युच्युअल फंडचा नसेल तर सुरू करा आणि करून बघा म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टिंग हजार रुपयांनी सुरुवात करून एक सिप करून तरी बघा. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.